कुणावरती अन्याय होत नाही. 1 कोटी 5 लाख आदिवासींपैकी फक्त आणि फक्त 42 लाख आदिवासी म्हणतायत आम्ही ओरिजिनल आहोत, आम्ही मूळ आहोत, आणि 63 लाख लोकांना ते म्हणतायत की तुम्ही बोगस आहे. अरे तुम्ही बोगस आहे म्हणजे त्यांची संख्या मोजली जाते, त्या संख्याच्या जोरावरती 25 आमदार या सभागृहामध्ये खालच्या येतात, 4 खासदार दिल्लीला निवडून जातात, ही परिस्थिती आहे. मग जर तुम्ही त्या 63 लाख लोकांना बोगस आदिवासी म्हणताय तर त्यांची संख्या वजा करा आणि मग 14 आमदार वजा होत आहेत, 2 खासदार वजा होत आहेत, म्हणजे ती संख्या तुम्हाला आरक्षण घेताना चालते. त्या लोकसंख्येच्या जीवावरती तुम्ही राजकारणातलं, शिक्षणातलं, नोकरीतलं आरक्षण घेता आणि जेव्हा त्यांना द्यायची वेळ येते तर तेव्हा त्यांना तुम्ही काहीच देत नाहीत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे की तुम्ही तात्काळ सूचना द्या की या महाराष्ट्रातल्या आदिवासी डिपार्टमेंट कडून आतापर्यंत किती एसटीचे दाखले निर्गमित केलेले आहेत हे जात पडताळणी समितीकडून घ्या, म्हणजे आकडा तुमच्या समोर येईल. आता कोळी समाज इतका मोठा आहे, महादेव कोळी, डोंगर कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, अरे हे लोक मूळ आदिवासी लोक आहेत, तर त्यांना मग तुम्हाला दाखला देत नाही. एक वर्ष झालं या सभागृहामध्ये आपली लक्षवेधी झाली, अजून आपली सभापती महोदय त्या विषयावरती बैठकच झाली नाही. आज लोक आम्हाला बाहेर गेल्यानंतर विचारतात काय झालं त्या विषयाचं. तर सभापती महोदय, या आरक्षणाचे जेवढे विषय आहेत ते विषय व्यवस्थितपणे मार्गी लागले पाहिजे.